नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिण. चला, कसं आहे, चाललाय बायकोचा स्वयंपाक. कालवण टाकायचं चाललेलं आहे काम आहे. काय पोरीला शाळा जायचंय ना, त्याच्यामुळे चालली तयारी पटापट.
पाणी सांडलं,
हा?
पाणी सांडलं खाली.
चाललं.
मग काय?
आता इथं कसं आहे, सारं फरशीच आहे, थोडं पाणी खाली सांडलं तरी पडायचं देव, घसरायचं देव. पोरे उलटाने करणार आहे.
सर सर बाजूला सर. हाताने शेंगदाणा काढत बसली गरम तव्यातून. कशी येड्याची जत्रा घातली देवा पदरात.
एवढं नाही गरम.
अगं मग त्याने घ्यायला तरी येतंय का तुला?
काय बाय, बायकोनी काय बटाटा टाकलं काय का?
हो, तुम्हाला खायला.
मला खायला.
हो.
बघा आता भावानं बहिणी, हा बटाटा दाजी खातोय का आता? म्हणजे वावड हे नाही, तसं काय भावानं बहिण माहिती काय, पोरींसाठी केलं असेल तिने, आपल्याला दुसरं बनवेन ती बेत, दाजीसाठी स्पेशल बेत आहे का नाही?
हा.
तसं बायको काय मला वावडं चारणार आहे का, थोडं बटाटा चारणार आहे का? नाही, तिला माहिती की काय आता कसं आहे, टाक एवढं मोठं पडलेलं नवऱ्याला, आणि मग ते हा
थोड्या वेळाने करूनच.
हा करीनच मला ते. तसं मला थोडंच उपाशी मारणार आहे काय मला? अजिबात नाही. काय हा अजून दाजीचं काय आवरलेलं नाही बाबा ना पण दाजी आता दाजी कसं आहे घरी
दाजी सशावानी अशा उड्या मारत मारत आवारणार, सशावानी उड्या मारत मारत जेवणार, सशावानी उड्या मारत मारत गोळ्या खाणार. दाजीच काय सशाच्या पेक्षा मस्त काय म्हणतात मजा आहे मजा.
सध्याच्याला कसं आहे दाजीचं काय, आता दाजीचं अजून आवरलं नाही काय दाजीने, म्हणजे काय फ्रेश नाही झाला अजून, काय नाही काय नाही, उठल्या उठल्या चाललंय काम माझं खरं सांगायचं म्हणजे. चला म्हणलं काय सगळेजण उठल्यात, खडपाड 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 आवाज येतोय मला बाहेर, म्हणलं बघू तरी काय चाललंय काय नाही म्हणलं. आलं तर बघतोय चालली तयारी बेताची, कुणाचं काय तर कुणा आवर पोरींचं चाललंय. हा आता मला कसं आहे बाबा म्हणलं, काल मला जरा दवाखान्यात टाक काढाय, टाक ड्रेसिंग करायला गेलो होतो ना काल मी,
ए आपे,
तर मला त्रास झाला काल तिथं ड्रेसिंग करायला गेल्यानंतर.
आपे ती देऊन आता त्यांची ठोकणे ती उपळी.
त्याच्यामुळं मी रात्री काय आहे माहिती का, जेवलो आणि डायरेक्ट झोपलो. मी काय माहिती का भावानं बहिण, मला ही ही पाहिलं का सोलले सोलले कसं ही अजून लाल दिसतंय तुम्हाला. हा कात्रीने असं कापून तुकडं हे काय इथं बी जरा कापलंय. तुम्हाला रात्री व्यवस्थित मला दाखवता नाही आलं भावानं बहिण, पण ते आता कसं आहे उजाडलंय. उजाडलं म्हणजे जरा आता काय आता दिसतंय का?
हातालाच येत नाही माझ्या ती, हातालाच येत नाही म्हणलं माझ्या ती.
हम्म? काय येत नाही.
काय म्हणतात त्याला, खिडका खिडका.
मस्तपैकी आता वास सुटलाय बटाट्याचा. मटेरियल टाकते बायको, बायकोच्या पद्धतीने कालवण करते, पण एकदम भारी लागते, चणचणीत झणझणीत कालवण लागतात बघा. हा कसं आहे, <coughs> खोकला लागला, चला आपलं बाहेर. कसं इथं खोकला यायला लागला. ठीक आहे,
पिओ ते घे पाणी, तांब्या तांबे घे, तांब्या तांबे घे. इथं सगळं पाणीच आहे. अगं सांडलं माझ्याकडून पाणी.
पिलूला जायचंय शाळेत. <coughs> आवरलं सगळं झालं, कालवण फिलवण तयार. बटाट्याचं कालवण कसं 5-10 मिनिटात तर लगेच तयार होतं, शिजतं. बरं चला जाऊ द्या भावानं बोलणं. कसं आहे, मी चाललो आता बाहेर बसतो आपल्या इकडे. लय बायको पशी बसलं की भांडण वाटते.
काय सारखं काल सारा फ्रीज मध्ये राडा करून ठेवला या.
बघा आता भावानं बहीण, तुम्हीच बघा बुवा आता मी आता काय म्हणते, मला रात्री मी एवढी तकलीफ घेतली, मला त्रास होतोय तरी बी मी का बायकोला मदत करू लागलो. पण काय आहे, आपण कसलं काम केलंय आणि बायकोला ते आवडलंय, असं कधी झालंच नाही भावना बहिणी. करावा का नाही काम मग दाजीनी अशी गंमत झालेली आहे ही. काय बघा आता तुम्ही, दिसतंय का तुम्हाला खाली सगळं सगळं फ्रीज मधून काढलं आणि इथं बाहेर रेचले. काय बायको मला नुसती म्हणते, काय म्हणतात ते नुसतं काय ते नुसतं त्या फ्रीज मध्ये कोंबायचं कोंबायचं कोंबायचं.
अहो असं ठेवत्यात का कपाटात कपडे कोचले वाणे सारं ठेवलंय कोचून. हा उग मग बोलल्यावर दिसत माझं तोंड. ठेवायचंच नाही होत नाही तर कपाटात कपडे कोचले म्हणजे साऱ्या फ्रीज मध्ये मातीन तीन केली या. डबल कुटाणा वाढवायची काम आहे इथं तुमची. हाय का पाणी ह्यात? ए पोरे पोरे येव इकडे या ग.
अंगावर येईल माया पाणी इकडं.
हो आली का अपूर्वा?
मला जसं जमलं तसं मी फ्रीज मध्ये ठेवलं.
ए बाया ए तुम्हाला हात जोडते कोपरापासून. तुम्ही आहे ना आपल्या एक जागा धरून कुठंतरी शांत बसत जा, का आम्हाला काम नीट करून देत जा. ते आण पाय पान.
शापूची भाजी खाता काय? खायची का तुम्हाला? इथं त्याचं वावडं फिवडं नाही ना काय शापूच्या भाजीचं?
तर मला तरी काय माहित कशा कशाचं वावड आहे.
तुम्हीच एक वावडा आहे आणि तुम्हाला कशाचं वावडं? मोटर चालू कर जा. चालली काय?
काय भाज्या कोथमीर शापूची भाजी करायची, त्याच्यामुळं बायकोने टाकलं याच्यावर.
यायचं ना.
येईन ती मागून येईन, त्या गाडीवर येईन.
बाटल्या ही भरल्यात ना? तसंच वाटाच करून घेऊ आपण ह्याला इथं समोर
कोणता करू आता नाही, ते वाटा करता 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 जायचे 2-3 महिने, तर लगेच करायचं आहे बरं.
एवढा एवढा उंच.
आता काय मी काय म्हणतोय काय तुला काय,
लगेच नाही म्हणलं मी बी, कळतंय मला. नवऱ्याला दवाखान्यात आणलाय, नवऱ्याला टाक पडल्या तर
आणि मग काय दोघं.
तुम्हाला काय काम मी म्हणलं का नाही करायचं की तुम्हाला असं वाटतं की लगेच करायला होती का काय मला? तसं तर लगेच करायचं असतं, पण आता काही दुखण्यात आहे त्याच्यामुळं नाही. ए कर बंद मोटर पण.
हा मला माहिती आहे, आम्ही नीट झाल्यानंतर आम्हालाच करायचं आहे सगळं हे.
मला वाटलं माहितीच नाही काय.
माहिती नाही असं कसं होय. चल काय गठोड घेऊन आली?
दळून आले, दळून आले,
हा दळून आली.
ए धर पाईप ने तिकडे.
दळून आले, दळून.
बघितलं का? तिथं बंद झालं पाणी, तिथं चालू झालं.
ते खाली पाडलं पाईप म्हणून
एका साईडला पाण्या पाईप टाकीचा इकडं, काय गाड्या गोड्या फिरत्यात, पाईप हे फुटला म्हणजे परत
बहिणी भावानो आपली दळून आले. मित्र हो, मित्र हो.
दळून आले, दळून आली ती.
कसं आहे पाय फाय ना. अरे देवा, मला खाली वाकायला काय लय एवढं जमत नाही. काय झालं, पडल्यापासून आहे ना गाडीहून, गाडीने ठोस मारल्यापासून आहे ना जरा अंग सडकल्याहून झालंय माझं. लय गाय गाय मला असं हलता येत नाही आता.
बाबा, ह्याचा रोग पडलाय का?
हा रोग पडला त्याच्या, फुलं नाहीत आता. ही आता कसं आहे, पंप त्याला लागणार आहे फवारायला झाडं सगळी. हे काळी भांगार सगळी झाडं पडल्यात, सगळ्या आळ्या पडल्यात याला. हा
का काळ्या पण आळ्या खात्यात.
हा ते साऱ्या गुलाबा गावळ्या बला दांडगाऱ्या मोठ्या आळ्या आहेत त्याच्या उभी.
उद्या प्राजक्ताचे झाड लाकडावानीच होती. लाकडा.
काय झालं हो, काही वाळून गेलं ना फुलं जे आलेलं फुलाचा बहार जे आहे ना तेच वाळून गेला. हे काय हा काय मग आता करते नेमकं?
हो का?
हो का तिकडं तर त्या गुलाबाची फुलं हे ज्या कळ्या आलेल्या आहेत ना, कळ्या कळ्याला डायरेक्ट बीळ मारलं, बीळ पाडल्यात त्यांनी आळ्याने, मोठाल्या आळ्या आहेत चांगल्या. हे काय टबाल्या आळ्या नाही याच्यावर. हो की इथं एक आळी दिसते की मला. हो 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 आळी हो आहे का?
हो का?
राहू दे राहू दे राहू दे, ती काढले तरी त्याच्यावर परत जाऊन बसणार आहे ती. ही काय किडलं ना फुलंच दिसतंय का?
हो का पानं?
काय करता जाता माणूस जर गाळ पडला ना घरी, म्हणजे असं काय जर बसला ना घरी तर सगळी कामं रखडून पडतात भावना बहिण. काय जेव्हापासून मी आता 8 दिवस झालं कंप्लीट, तुम्हाला खोट नाही सांगत, असं मला मला म्हणजे काय करता येत नाही ना.
तो का ती पांढरं गुलाब.
आता बघा इथं गुलाबाचं झाड एक लावलेलं वाळून गेलंय बघा.
हो का, ही गुलाब तर कसं झालं?
हा तो का ती सगळं किडलंय झाड. म्हणजे आता जे वेळेस दाजी किलर होता त्यावेळेस आपलं कसं इथं झाड जुडं टवटवीपणा होता ना सगळं काय. हो का आता काय हे झाड हो काही गेलं ना वाळून सगळं, काय नाही राहिलं हो काय त्यात.
काढा उपटून.
हो का गेलं कामातून आहे का. हे असं दुर्लक्ष झालं ना. एवढं भारी झाड होतं भावानं बहिण, हे लाल चॉकलेटी कलरचं गुलाब.
हा, दुर्लक्ष झालं म्हण गेलं वाळून. वा ताली बजाव, टाक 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 टाक.
मग काय झालं काय हे भावानं बहिण अवघड आहे.
त्याच्यावर रोग पडला म्हण गेलं ती, पण नाही दुर्लक्ष झालं म्हण गेलं. वा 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 वा, टाली बजाव.
हा पण वेळची याला औषधं पाणी झालं असतं तर काय हा आलं असतं का नसतं जरा. आणि टाली बजाव काय इथं काय खेळ चाललाय का काय चाललाय नेमका? टाळी बजाव.
अगं ते चिनी गुलाबाची राहणार आहेत का जाईल सुकून?
हो का आता बघा आता ही किती भारी फुलं आले राव बाबा ना बहिण.
ते फुलं तोडत बसली
हो का सगळं किडलं
त्याचे फुलं राहतात का?
राहतात ना.
किडलं ना सगळं आहे का? फवारायला पाहिजे होतं ना. हो का याच्यावर आळीची, हो का इथं आळीच तसली सगळी पानं गेली कामातून गेली.
ए ह्यांना ए ते डाळीचं कालवण आहे घ्या ना खायला.
काही दाजीचं दुर्लक्ष झालं, सगळं अख्खं वाटोळं झालं. आता कसं आहे दाजीला काय काम करता येत नाही बाबा ना बहिण. काल घाम आला नुसतं जाडून घेतलं तरी टाक्यात जरा ओलं निघालं टाक. त्याच्यामुळं दाजीला आहे ना काय कुठलं काम काम नाही करता येत आता. महिनाभर तर कायला हात नाही लावून जमणार आहे. अरे ती फुलं ही फुलं हां
चांगली दिसतात.
बघ घे मग चल.
ही घेत होती आधी.
तुम्हाला आजची आजच फुलं लागतात का उद्या?
आज आज बी लागतात आणि उद्या बी लागतात.
हां.
काय बस झालं.
चिनी गुलाब असतो वय. काय तरी बघ की.